आपल्या विघ्नहर कारखान्याचे संस्थापक आणि माजी खासदार यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि कारखान्याची बेचाळीसवी वार्षिक मिटिंग देखील आहे. खरं तर मी वार्षिक मिटिंगला हजर राहत नाही, गणित हंगामाला हजर राहतो पहिल्यापासून, शेठ बाबापासून, परंतु आज बाबांची जयंती आहे, मला व्हाईस चेअरमनने चेअरमनने सांगितलं आणि म्हणून त्यासाठी मी उपस्थित आहे. या निमित्तानं कारखान्याच्या वार्षिक मिटिंगच्या निमित्तानं, जयंती निमित्तानं, ज्यांच्या निमित्तानं माध्यम आपण सर्व आलो ते माझे सहकारी मित्र कारखान्याचे चेअरमन सत्यनारायण शेरकर, अशोक घोलप, सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित माझे आमदार शरददादा, आशाताई बुचके, माऊली शेठ खंडागळे, मंदाताई डांगर, शरदराव लेंडे, मोहित शेठ, अंकुश शेठ असतील, सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनींनो, कारखान्याचे सर्व सभासद, ज्यांना पारितोषिक मिळाले ते उत्पादक आणि वक्तृत्व स्पर्धेचे पारितोषिक मिळाले ते उत्पादक. मी अनेक वेळा सांगितलं की खरं आहे की आज बेचाळीस वर्ष त्यापूर्वी या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची स्थापना आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर यांनी केली. शरदरावनी सांगितलं तसं अनेक मान्यवरांना माहित आहे, त्याबद्दल मी बोलणार नाही कशी स्थापना कसं झालं. आज मोठ्या प्रमाणात जुन्नर तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे आणि उत्कृष्ट प्रकारे सत्यनारायण शेरकर, अशोक शेठ, सर्व संचालक मंडळ आणि आपल्या अधिकारी वर्ग चांगला कारखाना चालवत आहे. आणि मी शरदरावशी बोलत तसं माझ्या जुन्नर तालुक्यातल्या नाही, आंबेगाव तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा अभिमान आहे. नुसतं चेअरमनचा, व्हाईस चेअरमनचा, संचालक मंडळाचा नाही, देशामध्ये जी शासकीय शुगर फॅक्टरी जे फेडरेशन आहे त्या शुगर फेडरेशनचा उत्कृष्ट कार्यक्षमतेचा दोन नंबरचा पुरस्कार आपल्या कारखान्यात मिळाला. त्यांचा सगळ्यांच्या वतीने आपण अभिनंदन करणार. ही साधी गोष्ट नाही. पूर्वी लोक म्हणायचे कसे पुरस्कार मिळतात, काय मिळतात, हा देशाचा नॅशनल लेवलचा आहे, गव्हर्नमेंटचा आहे. ही तुमच्या आमच्या अभिमानाची बाब आहे. आणि निश्चित माऊली शेठ म्हणाल्याप्रमाणे की माझ्या जुन्नर तालुक्यात एम I D C होणार नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचं काम या विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून झालेलं आहे, मार्केट बोर्डच्या माध्यमातून झालेलं आहे. शेवटी तुमचं शुगर असेल, इतर माल असेल, त्याला जर मार्केट नसेल, जर शुगर फॅक्टरी नसेल तर त्याला उपयोग नाही. आणि म्हणून ते महत्वाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. मी तर आजपर्यंत आदरणीय शेठबाबापासून, मी काही छोटा कार्यकर्ता, सोपान शेठ असतील त्यांचे बोलवायचे, प्रत्येक गळी संघाला बोलवायचे, चेअरमन पण बोलवतात प्रेमाने.
कार्यक्रमाला पण आलेलो आहे, निवडणुकीला मतदार मदत केली, भविष्यात करणारे. आपण सर्वांना विनंती की आपल्या चेअरमनला, संचालक मंडळांना, आमचे चाणक्य म्हणतो आम्ही, ते आमचे अशोक घोलप त्यांनी शेठबाबापासून काम केलं की खऱ्या अर्थाने मला त्यांच्यामध्ये आदर झाला आहे. एक चांगला सल्ला देत असतात चेअरमन आमच्या आपुलच्या वडीलच्या नात्यानं सगळ्या संचालक मंडळ त्यांच्या मागं भविष्यात देखील मी उभा आजपर्यंत राहिलेलो आहे, त्यांना माहिती आहे ना आजपर्यंत. आणि खरंच मोठं योगदान आहे. त्यामुळं
हो, विधानसभेला का?
मी याला वार्षिक मिटिंगला हजर राहणार नाहीये, जाणार आहे. चांगलं आहे, चाललंय, काय त्याच्यात काय बोलायचं, काय प्रश्न विचारायचा, विचारूच नाही तुम्ही. चेअरमन सांगतील ते संचालक, पण त्यांना तुमची काळजी आहे आणि त्याप्रमाणे केलेलं आहे. आणि मी तर कोणतरी मगाशी म्हणाल, शरद लेंडेच म्हणाले वाटतं की शरदरावनी ते नव्हते पण मी प्रत्येक हजर आहे गणित हंगामाला शेडबाबापासून तुम्ही पाहिलं असेल, आणि त्यांनी पण आवर्जून मला तेवढा मान दिलेला आहे. बाकी काय आपली अपेक्षा नाही. मी तर माझ्या जीवनात आता ते म्हणजे वेगळ्या पक्षाचे सगळ्या पक्षाचे लोक हजर आहेत. मी तर आता सर्व सभासद म्हणजे हजर आहेत, नेते मंडळी हजर आहेत. मी देखील मार्केट कमिटीचा सभापती म्हणून निवडणुका लढवल्या, अनेक लढवल्या. पण सभापती झाल्यानंतर हा त्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा आधी काम केलं नाही. मला आजपर्यंत निवडणुकीत जुन्नर तालुक्यातल्या बँकेची, पुणे जिल्हा बँकेची निवडणूक असेल, कारखाने मार्केट कमिटीची निवडणूक असेल, आणि माझ्या चेअरमन माझे मित्र सत्यनारायण शेतकऱ्यांची निवडणूक असेल कारखान्याची, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व पक्षीय मतदारांनी भरभरून प्रचंड प्रेम केलेला आहे आणि म्हणून मी त्यांचा ऋणी आहे. माझा पक्ष मी आता अजून घोषणा नाही केली, पण माझा पक्ष कोणता आहे? माझा जुन्नर तालुक्यातला, आंबेगाव तालुक्यातला शेतकरी सहकार हा माझा पक्ष आहे आणि या दृष्टीने मी माझं काम करणार आहे. सतीश दादा माझा आहे, शरददादा माझा आहे, आशाताई माझी, मोहित ढबाले माझा आहे, मंदाताई माझी, शरददादा लेंडे, शरददादा नाही, शरदराव लेंडे. हे आता असं बघून मन अरे होत. आणि मला काय नाही, मी जसं बोलतो तसं वागलोय. माझ्या जुन्नर तालुक्यातला सहकार, माझा शेतकरी, त्यांच्यासाठी काम करायचं हे मी ठरवलेलं आहे. कोणी मला गृहीत धरायचं काम नाही.
हो, पाठिंबा कोणाला?
शरददादा जसं बोललो वागलो का नाही? तुम्ही वागत नाही तर वागलोय का? म्हणजे आपलं वैयक्तिक बरं का, ते वेगळं नंतर सांगू आपण. मी त्या तसे टीका नाही करत, प्रेमाने हा माझा हक्क आहे.
हो, पाठिंबा कोणाला?
जुन्नर तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे, संजय काळे जो बोलला ना, माईकवर बोललो वेगळं, वागलो वेगळं. मी जातीयता कधी केली नाही, पक्ष कधी केलं नाही, कधी वागलो नाही माझ्या जुन्नर तालुक्यातील, एवढं सांगतो.
हो, पाठी पाठिंबा
आणि अशोक शेठ घोलप सारखं चाणक्य मला फार आदर, आम्हाला सल्ला नाही देत, फक्त चेअरमन. पण तुम्हाला तुमचा अभिमान आहे. मी शरद अशोक शेठचं अभिनंदन करतो की आदरणीय निवृत्ती शेठ शेरकरांनंतर मला चेअरमन व्हायचं असं न करता सत्यशील दादाच्या मागं, या तरुणाच्या मागं भक्कमपणे अशोक शेठ उभे राहिले आणि चांगला सल्ला दिला. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. मोठं मन लागतं हो. गाड्या नाही केल्या त्यांनी कधी. अत्यंत मोठ्या मनाचा आज सत्यशील दादाचा साथ देणारा ना, आम्हाला प्रेम करणार, सगळ्यांवर करणार. तुम्ही मंडळी पण फार हुशार आहे, तुम्हाला काय सांगायचं कारखाना कसा उघडलाय, कसं झालं, काय मी काय बोलायला.
अ, तुमचा पाठिंबा कोणाला?
जुन्नर तालुक्यातलं मी जेव्हा तुमच्या आशीर्वादाने पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत रमेश शेठ आहे संचालक म्हणून काम करतो, जेव्हा विषय निघतो माझा अभिमानाने मी सांगतो, मार्केट कमिटीचा विषय निघतो, परंतु मंडळात बघा जुन्नर मार्केट कमिटी म्हटलं, जुन्नर तालुक्यातला शेतकरी म्हटलं की वेगळं स्थान आपलं आहे. एक्सपोर्ट होतो आपल्या, द्राक्षे सुद्धा एक्सपोर्ट होतात. माझा जुन्नर तालुक्यातला शेतकरी अत्यंत आधुनिक प्रकारे शेती करतो, उत्कृष्ट प्रकारे शेती करतो आणि म्हणून आता एकशे वीस टन, एकशे दहा टन चांगलं उत्पादन काढलेले त्या सर्व ऊस उत्पादक विजेत्यांचं अभिनंदन करतो आणि चेअरमन तुम्हाला धन्यवाद देतो. संचालक मंडळ की तुम्ही शेठ बाबांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली. ते जे विद्यार्थी विद्यार्थिनी होते प्रथम आलेले, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचे हास्य हे फार वेगळं होतं आणि चांगलं आहे कॉम्पिटेटिव्ह. आणि शेठ बाबा काय होते हे देखील त्यांना तरुणांना देखील कळलं पाहिजे. आज बेचाळीस वर्षापूर्वी त्या तरुणांना माहित नाही की सहकार महर्षी शिवाजीराव काळे कोण होते, निवृत्ती शेठ कोण होते, वल्लभ शेठ कोण होते, बाळासाहेब दामगट आहेत, कृष्णराव मुंडे. हा इतिहास तो तरुणांना पण कळला पाहिजे कारखाना कशातून झाला. जसं आपण इतिहासात पुस्तकात धडे ठेवतो मोठ्या वेळेचे, असं चांगलं काम चेअरमनचं, संचालक मंडळाचं सगळ्यांचं आहे. सगळ्याच असं नाही, या सगळ्याच पक्षात.